शिंदे मॅटर्निटी सोनोग्राफी हॉस्पिटल सोनपेठ इथं अपेंडिक्सची शस्त्रक्रिया यशस्वी. सोनपेठ तालुक्यातील शिंदे सोनोग्राफी सेंटर रुग्णालयात दिनांक 15/10/2025 रोजी सायंकाळी युवक सुनील राधाकिसन वाघमारे, वय 23 वर्ष, हे उपचारासाठी रुग्णालयात आलेले होते. पोटात दुखत असल्यानं त्यांनी सोनपेठ शहरात शिंदे मॅटर्निटी हॉस्पिटल इथं त्यांची सोनोग्राफी केल्यानंतर त्यांच्या रिपोर्टमध्ये अपेंडिक्सचे इन्फेक्शन झालंय असं रेडिओलॉजिस्ट आणि सोनोलॉजिस्ट डॉक्टर अजित शिंदे यांनी रुग्णांच्या नातेवाईकांना कळवलं. इन्फेक्शनमध्ये लवकरात लवकर ऑपरेशन करावं लागतं, त्यामुळे रुग्ण शिंदे हॉस्पिटल इथं ॲडमिट झाला होता. डॉक्टर अमोल चव्हाण व डॉक्टर श्रद्धा अजित शिंदे यांनी प्रथमोपचार देऊन सकाळी पेशंटला ऑपरेशनसाठी तयार केलं. ठरल्याप्रमाणे सकाळी डॉक्टर कपिल पाटील सर्जन, डॉक्टर श्रीकांत वांगीकर भूलतज्ञ, डॉक्टर श्रद्धा शिंदे स्त्रीरोग तज्ज्ञ यांनी रुग्णांवर यशस्वीरित्या ऑपरेशन केलं. रुग्ण युवकाची प्रकृती स्थिर आहे. या ऑपरेशन दरम्यान डॉक्टर सौरभ कुसुमकर, नाथराव चंदेल यांनी मदत केली आहे. त्यानंतर डॉक्टर श्रद्धा शिंदे व डॉक्टर अजित शिंदे यांनी दिलेल्या माहितीनुसार आता सोनपेठमध्ये नॉर्मल डिलिव्हरी, सीझर, गर्भपिशवी काढणं, कुटुंब नियोजन असे स्त्रीरोग संदर्भातील सर्व शस्त्रक्रिया करण्यासाठी रुग्णांची छत्रपती संभाजीनगर, परभणी, नांदेड, लातूर, अंबाजोगाई, परळी इथं पळापळ होणार आहे असं सांगितलं. तसेच हर्निया, अपेंडिक्स सर्व ऑपरेशन रुग्णालयात होतील असं सांगण्यात आलं. सोनपेठ शहरात वैद्यकीय क्रांतीचे पाऊल महत्वाचं आहे. आता गरोदर मातांना डिलिव्हरी व सोनोग्राफीसाठी पळापळची गरज पडणार नाही. सर्व प्रकारच्या सोनोग्राफी व ऑपरेशन योग्य दरात करून देण्याची डॉक्टरांनी हमी दिली आहे. सोनपेठ प्रतिनिधी जनता न्यूज 24 ताससाठी आशिष दयानंद मुंडेसा, मी अवधूत वागावकर.